श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण इच्छापूर्तीसाठी स्वामींची एक सेवा बघणार आहोत. स्वामींची विशेष सेवा रोजच्या रोज आपण करत असतोच, पण आजची से स्वामी सेवा जी आहे ती दर शुक्रवारी करायची आहे. तर तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर, देवघरासमोर बसून स्वामींची सेवा ही नक्की करा. तर आता आपण शुक्रवारची सेवा जाणून घेणार आहोत. या सेवेत तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. तर त्या तीन गोष्टी घरातील महिला, पुरुष किंवा लहान मुलं कुठल्याही एका सदस्याने जरी केलं तरी याचा लाभ जो आहे तो संपूर्ण कुटुंबाला किंवा आपल्या घराला होत असतो. तर या तीन गोष्टी कोणत्या आहेत? सगळ्यात आधी तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायचा आहे. तर हा मंत्र काही असा आहे, ओम आदि गुरवे नमः. हा मंत्र श्री स्वामी समर्थांच्या अष्टनामावलीमधला आहे. याचा जप एकशे आठ वेळेस म्हणजेच एक माळ तुम्हाला हा मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ स्वामींच्या नामाचा जप म्हणजेच श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. आता दोन माळी तुमच्या झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्री रामरक्षा वाचायची आहे. श्री रामरक्षा स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर तुम्हाला या तीन गोष्टी करायच्या आहेत. ओम आदि गुरवे नमः या मंत्राची एक माळ, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या नामाची एक माळ आणि रामरक्षा एक वेळेस तुम्हाला वाचायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण फक्त शुक्रवारी करायची आहे. तर शुक्रवारी विशेष स्वामी सेवा नक्की करा. या सेवेद्वारे स्वामींना प्रसन्न करा आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.